आपण बघतोय की महाराष्ट्रात जे सरकार बसलेलं आहे ते पक्ष फोडाफोडी करूनच सरकार बसलेलं आहे. त्यामुळे ह्या सरकारच्या माध्यमातून जशी पक्ष फोडाफोडी केली त्याचबरोबरीने ह्या सरकारमधलेच काही लोकांच्या आशीर्वादानं काही लोक या ठिकाणी पेपरची फोडाफोडी करतायत आणि जे तरुण मागच्या अनेक वर्षापासून स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत, जे हजार हजार रुपये शेतकऱ्या विद्यार्थ्यांकडनं घेऊन या कंपन्यांची खळगी भरली गेली आहे सरकारनं, त्या कंपन्यांना जी त्यांच्या पाठीशी ज्या पेपर फुटीमागे हे गुन्हे दाखल झाले, परंतु त्याच्या मागचा मास्टर माइंड शोधणं अद्याप सरकारला जमलेलं नाही. सरकार दुसऱ्या बाजूला म्हणते की विद्यार्थ्यांनी पुरावे द्यावे, विद्यार्थ्यांनी अभ्यास करायचा, विद्यार्थ्यांनी 1000 रुपये द्यायचे, विद्यार्थ्यांनीच तपास करायचा. मग सरकार काय करते? मला आपल्या माध्यमातून एवढंच विचारायचं आहे की सरकारनं विद्यार्थ्यांना पुरावे न मागता त्यांनी ह्या मागचा तपास करावा आणि विद्यार्थ्यांची जी मागणी आहे, ह्यात जे दोषी आहेत हे दोषी शोधून त्यांच्यावर कडक कारवाई केली जावी आणि हे पेपर फुटीचे वारंवार प्रकरण घडतात हे थांबवायला हे सरकार पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. कारण जे पक्ष म्हणजे मूळ त्यांचा पक्ष फोडून जे बसलेत ते पेपर फुटीला कसं थांबवणार असं मला वाटतं.